आपल्या शहरातील जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी टीव्ही सेव्हन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा या महाराष्ट्रामध्ये होत असलेल्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं या महाराष्ट्राच्या राजकारणातील अनाजी पंत देवेंद्र फडणवीस यांची सभा गेल्या अठ्ठावीस तारखेला या सांगोल्यामध्ये संपन्न झाली त्या व्यासपीठावरून ते आजपर्यंत लोकसभेचा प्रचार संपेपर्यंत या महाराष्ट्राच्या राजकारणातील गद्दार शिंदे आणि मिंदे गटातील गद्दार आमदार तथा या महाराष्ट्राच्या राजकारणातील जॉनी लेवर म्हणून प्रसिद्ध झालेले गद्दार आमदार ज्याने छत्रपती शिवाजी महाराज हे सुरतेला जाऊन सुरत लुटली असा या महाराष्ट्राचा इतिहास असताना या विधानसभा मतदारसंघातील ज्या पंचावन्न वर्ष आमदार साहेबांनी एक पक्ष एक झेंडा या तत्वानं राजकारण केलं निचकलक राजकारण केलं असा या मतदारसंघाचा इतिहास असताना आणि या महाराष्ट्राचा छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत गटून इतिहास घडवलेला असताना अशा या गद्दार आमदारानं सांगोल्याचा इतिहासाला तर कलंगच लावला परंतु या छत्रपती शिवाजी महाराजांच्या सुद्धा इतिहासाला सुद्धा ज्यांनी कलंक लावला असा या महाराष्ट्राचे महाराष्ट्राच्या राजकारणातील गद्दार आमदार मान्य शहाजी बापू पाटील यांनी वारंवार लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षप्रमुख मान्य उद्धव साहेबांवरती टीका केली या माडा लोकसभा मतदारसंघाची आमचे महाविकास आघाडीचे उमेदवार मान्य धवशीर भैया मोहिते पाटील यांच्यावरती सुद्धा टीका केली त्यांचं मत असं आहे उद्धवसाहेबाबद्दल की उद्धव साहेब साहे आम्ही लढलो आम्ही पडलो आम्ही निवडून आलो तुम्ही तर कुठं निवडणुकीला उभाच राहिला नाही त्याबद्दल या गद्दार आमदार शहाजीबापू पाटील यांना आम्ही मला सांगायचं आहे अहो बापू तुम्हाला या महाराष्ट्रामध्ये गल्लोगल्ली दारोदारी फिरल्यासारखं तुम्ही पक्ष बदलले बाप बदलले त्यामुळे तुम्हाला तत्वेचं आणि निष्ठेचं राजकारण काय करणार आहे ज्या मातोश्रीनं ज्या उद्धव साहेबानं तुमच्यासारखे सांदाडीला आडगळीला पडल्याला गडी उठवलं त्यांना आंघोळ घातली लाळी पावडर केली आणि माणसात आणून दगडाला शेंदूर फाडल्यासारखं शेंदूर फासला आणि निवडणुकीला के उभा केलं नुसतंच उभा केलं नाही तर त्यांना निवडून आणलं तुमच्यासारख्या दगडाला त्यांनी देव बनवलं आज तुम्ही त्या ठाकरे परिवारावरती बोलताय तुम्ही त्या उद्धव साहेबांवरती बोलताय आहो बापू तुम्हाला जनायचे नाही म्हणायचं वाटू द्या आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून हा प्रकार जरा बंद करा बापू राहता राहिल्याविषयी तुम्ही आमच्या लोकसभेचे उमेदवार मोहिते पाटील कुटुंबावरती सुद्धा बोलताय त्यांना तुम्ही म्हणताय हे मोहिते पाटील कुटुंब जिथं जिथं गेलं त्यांनी तिथल्या तिथल्या संस्था मोडीत काढल्या आहो बापू ठाकरे कुटुंब असल मोहिते पाटील कुटुंब असल यांच्यावरती बोलणं म्हणजे बापू पालतो झोपून आबाळाला लात मारण्यासारखं काम आहे बापू मोहिते पाटील कुटुंबावर बोलायचं जर झालं बापू ज्या मोहिते पाटील कुटुंबियानं तुमच्या राजकारणाला हातभार लावला आज तुम्ही त्या कुटुंबावरती बोलताय तुम्ही त्यांच्या संस्थावरती बोलताय आहो त्यांच्या संस्थावरती बोलण्यापेक्षा बापू तुम्हाला एक माझी नम्र विनंती आहे तुमच्या या रणजितसिंह नाईक निंबाळकरच्या हुंटावरच्या खासदाराच्या प्रचाराला जे तुम्ही भाडुतेर लोक आणलेत ना ते भाडोतेर लोक आता प्रचार करून थकलेत दमलेत त्यांना त्यांचा आत्मा त्यांचं पोट त्यांचं डोकं जर शांत करायचं असेल ना तर त्यांचा शिवामृत जो दुधाचा ब्रँड आहे ना ते सुगंध दूध त्यांचा आम्रखंड त्यांचं श्रीखंड हे आज कार्यकर्त्याला एक वाटीभर द्या त्यांना पाजा बहाडोत्री कार्यकर्त्यांना आलेला मग त्यांची संस्था काय चीज आहे तुम्हाला कळल त्यांच्या संस्थेवर तुमच्यासारख्या बोलायचं अहो बापू तुमच्यावर कुणी बोलायचं तुम्ही या माट्याची सांगोला तालुक्यातल्या नाजरेमाट्याची जे तुळजा भावाने नावाची सूद गिरण आखी हांडली या सांगोला तालुक्यामधील चिंचोली रोडचा राधाकृष्ण दूध संघ अख्खा जागे सगळं या सांगोला तालुक्यामध्ये तुम्ही पतंगराव कदम यांच्या नावाने क्रेडिट सोसायटी स्थापन केली जी बँक स्थापन केली लोकांचे शेअर्स गोळा केले लोकांचे शेअर गायब केलं लोकांचे शेअर आणि बँक अख्खी हाणली त्याच्यावरती कुणी बोलायचं अहो बापू म्हणून तुम्हाला जाणायचे नाही मनातरी वाटू द्या लोकांच्या संस्थेवरती बोलण्यापेक्षा आपल्या संस्था तुम्ही लोकांच्या डोळ्यात एकत देशोदरीला लावल्या डोळ्यात एकत हाणल्या त्याच्यावरती कुणी बोलायचं आणि राहता राहायला म्हणताय आमचा तालुका आमचा वनवास आता शिंदे साहेब आणि फडणवीस साहेबांनी आता फेडतेत आमचा आता सुरळीत चाललंय अहो बापू कशाचं सुरळीत चाललंय तुमचं तुम्ही या तुमच्या हुंटावरच्या खासदारानं स्वतःची उंचीले मुठी असणारा उंय उन, उंच खासदार त्या ग्रंजितसिंह नायक निंबाळकरांना आणि तुम्ही गद्दार आमदार म्हणून तुम्ही आहे ना सांगोत तालुक्यामध्ये तुम्ही जे पाणी सोडले ना दोघांनी मिळून हे पाणी काय फुकट आलेलं नाही तुम्ही लोकसभेच्या पुढे हा केलेला स्टंट आहे मत मिळवायला केलेला स्टंट आहे पण हा स्टंट या नदीकाठच्या गावाच्या लोकांना तुम्ही दोन ते अडीच कोटी रुपये भरण्यासाठी हा माती मारलेला स्टंट त्यांच्या माथ्यावर पडलेला आहे अहो हे जरा जनतेला सांगा बापू तुम्ही किती भूलतापात येणार आहे आणि तुम्ही जाहीर व्यासपीठावरती उद्धव साहेबावरती टीका करताय आणि पाच हजार कोटीच्या घरात माझा निधी गेल्याला सांगताय अहो ज्या मातोश्रीने तुम्हाला बी फॉर्म दिला ज्या मातोश्रीने तुम्हाला नाण्याच्या गोष्टी पुरवल्या आज त्या मातोसुरी तुम्ही बोलताय ज्या मोहिते पाटील कुटुंबियाच्या जेव्हा तुमचं राजकारण काही काळ ठरलं काही काळ चाललं त्या मोहिते पाटील कुटुंबावरती तुम्ही बोलताय अहो बापू यांच्यावरती बोलणं म्हणजे पालतो झोपून आबाळा लाता मारण्यासारखं काम आहे म्हणून ठाकरे कुटुंब असेल मोहिते पाटील कुटुंब असेल यांच्यावरती बोलताना जरा भान राखून बोला अन्यथा तुम्हाला जशा उत्तर दिलं जाईल